स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एक वेगळीच माहिती मी घेऊन आलेली आहे. बघा काय होतं ना, एखाद्या वेळेस आपण कधी कुठे बाहेर जातो, फिरायला वगैरे गेलो किंवा आता सुट्ट्या पडल्या बघा, लोक कोकणात जातात, एखाद्या नदी किनारे जातात, नदीकाठी जातात, शेतात वगैरे किंवा कुठल्याही अशा ठिकाणी जातात जिथे काय होतं ना, बऱ्याच ठिकाणी आपण उतारा वगैरे टाकून फेकून देतो. अशा ठिकाणी आपल्याला कळत नाही की अशा ठिकाणी उगाच पाय पडला तर त्या वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तो आपल्यावर पडू शकतो. माझ्या स्वतःच्या आयुष्यात मी माझ्या जवळच्या व्यक्तींवर अशा गोष्टी झालेल्या आहेत. मी आधी यावर विश्वास ठेवत नव्हते, माझा ह्यावर शून्य मात्र विश्वास नव्हता. पण जेव्हा जेव्हा माझ्याबरोबर ही गोष्ट घडली, माझ्या म्हणजे स्व माझ्या स्वतःवर नाही, माझ्या जवळच्या व्यक्तींवर, त्यामुळे मला त्यावर विश्वास बसायला लागला. आणि हो, अशा गोष्टी घडतात, अशा गोष्टींचा फरक पडतो. त्यामुळे तुमची स्वतःची कंडिशन इतकी वाईट होऊन जाते, व्यवस्थित खाणंपिणं होत नाही, तब्येत बिघडून जाते, काही तोंडात घास जा जात नाही, कुठल्या प्र प्रकारे प्रगती होत नाही, डोकं चालत नाही, मन स्थिर राहत नाही, वाईट विचार येतात. अशा खूप गोष्टी घडतात, प्रचंड वेगळ्या गोष्टी घडतात. मी स्वतः असं सुद्धा बघितलेलं आहे. मी व्यक्तींचं नाव मेन्शन करत नाही, कारण काही गोष्टी आपल्याला आपल्या प्रायव्हेट ठेवायला पाहिजे. असं सुद्धा बघितलंय, म्हणजे जस्ट फोटो काढला की त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर त्याचा चेहरा नाहीच आहे, तो वेगळाच चेहरा आहे, तो वेगळाच चेहरा दिसतो. असं स्वतः मी स्वतः जाणवलंय, मला जाणवलंय ह्या गोष्टी, आणि त्यामुळे मला त्यावर विश्वास बसायला लागला. त्यामुळे तुम्हाला मी सांगते, कुठल्याही नदीकाठी गेला, कोकणात ज्या वाडी वगैरे असतात बघा, आंब्याच्या हे वगैरे असतात, कुठल्या कुठल्याही प्रकारे असं जिथे खूप झाडं असतात, तर त्या प्रकारे किंवा एखाद्या नदीकाठी, नदी किनारं, किंवा जिथे स्मशानभूमी आहे, जिथे दहाव्या तेराव्याचे हे केले जातात, प्रक्रिया केले जातात, अशा ठिकाणी लहान मुलांना नेलं किंवा ज्या राशींच्या व्यक्तींना किंवा ज्या व्यक्तींना भूतबाधा, करणीबाधा या गोष्टी पटकिणी पकडतात, या गोष्टींनी शक्यतो जाऊ नये. आता अशा कोणते व्यक्ती असतात ज्यांना लवकर ही गोष्ट पकडते, याच्यावर एक व्हिडिओ लवकरच मी घेऊन येईल. पण शक्यतो आपण सगळ्यांनी, तुम्हाला एक सोपा गोष्ट सोपी गोष्ट सांगते बरं का, एक सोपं तुम्हाला जर का जज करायचं असेल की कोणाला करणीबाधा, भूतबाधा किंवा ह्या गोष्टी किंवा वाईट शक्तींचा प्रभाव कोणाला होतो, ज्याच्या कुंडलीमध्ये मनुष्यगण मनुष्यगण आहे, सॉरी सर्दीमुळे बोलायला जमत नाही, मनुष्यगण आहे त्या व्यक्तीला, म्हणजे हे हा सिंपल सगळ्यात पहिला स्टेप आहे बरं का, ज्याला करणीबाधा, भूतबाधा, विचित्र बाधा या ज्या गोष्टी असतात त्या होऊ शकतात. तर ज्या व्यक्तीचा मनुष्यगण आहे त्या व्यक्तीवर ह्या बाधा आरामात होतात, आरामात म्हणजे त्याला पकडतं लवकर ते, ठीक आहे. ज्यांचा देवगण असतो शक्यतो त्यांना खूप कमी बरं का, म्हणजे एक नाईन्टी फाईव्ह पर्सेंट बोलू बोलूया आपण, मला एवढं पण मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण स्टील खूप कमी पद्धतीने होतं. पण मनुष्यगण ज्यांचं आहे त्यांना ती गोष्ट होत नाही.
राक्षसगण, मनुष्यगण आणि देवगण हे तीन गण जे असतात त्यामध्ये हे आपल्या कुंडलीच्या आपल्या त्यामध्ये लिहिलेलं असतं. तर त्यामधला जो मनुष्यगण आहे त्याला ते लवकर झपाटतं असं म्हटलं जातं. तर तुम्हाला ह्या ठिकाणी जाणं थोडं टाळलं पाहिजे. बरं, आता कधी आपण बाहेर जाणार असेल, क्वचित कुठं गेलं असेल, आता आपण असं ठरवत तर नाही ना बाहेर जायच्या वेळेस की इथं नाहीच जायचं बाबा, इथं पाय ठेवायचंच नाही. कोणत्याही ठिकाणी कसंही असू शकतो. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक दत्त मंत्र जो आहे त्याचं स्कॅन काढून घ्या, झेरॉक्स काढून घ्या किंवा कुठल्याही दत्त ठिकाणी तुम्ही गेला तर तिथे तुम्हाला तो मंत्र मिळेल. एक असं ना लॅमिनेटेड कार्ड असतं, लॅमिनेटेड कव्हर असतं. मी इथे फोटो लावते बघा. हा दत्त मंत्र, दत्तयंत्र सॉरी दत्तयंत्र जो असतो तो दत्तयंत्र तुम्ही तुमच्या जवळ जर का फोटो काढून त्याचा ठेवला, झेरॉक्स काढून, प्रिंट काढून तुमच्या जवळ ठेवला, तुमच्या पर्समध्ये ठेवला, तर तुम्हाला त्यापासून वाचण्यासाठी, तुम्हाला त्यापासून लांब राहण्यासाठी खूप प्रभावी आहे. दत्त जसं श्रीयंत्र असतं, कुबेर यंत्र असतं, जसं रुद्रयंत्र या जे यंत्र असतात तसंच दत्तयंत्र सुद्धा आहे. आपला मूळ गुरुचरित्रामध्ये दत्तयंत्राचा फोटो दिलेला आहे, तुम्ही त्यावरनं घेऊ शकता. मी इथे तुम्हाला फोटो देते, तोही घेऊ शकता. तुम्हाला ऑनलाईन पण दत्तयंत्र तुम्हाला बघायचं आहे, ते तुम्ही घडी करून ठेवा तुमच्या पर्समध्ये चालेल, किंवा छोटासा लॅमिनेट करून घेतला तरीही चालेल. कधी अक्कलकोटला गेला, कधी गाणगापूरला गेला, कधी कुठल्याही दत्त ठिकाणी गेला तर तिथे सुद्धा तुम्हाला तो दत्तयंत्र मिळेल, लॅमिनेटेडमध्ये मिळतो. ठीक आहे. कुठल्याही प्रकारचं मूर्ती धातू नाही, म्हणजे धातूचं वगैरे नाही आणायचं, कागदामध्ये लॅमिनेटेड असतं ते तुम्हाला आणायचं आहे. तर ते तुम्ही तुमच्या खिशात ठेवा, पर्समध्ये ठेवा, तुम्ही ते ठेवू शकता. लहान मुलांच्या गळ्यात तावीज करून तुम्ही ते छोटंसं लॉंग तावीज असतं बघा, लॉंगवालं तावीज असतं ते, किंवा चौकोनी, त्या तावीजामध्ये तुम्ही घडी करून ठेवून दिलं तरीही चालेल. पण ते ठेवायच्या आधी तुम्हाला ते प्रभावी म्हणजे ते तुम्हाला सिद्ध करायचंय. कसं सिद्ध करायचं? तुम्हाला ते हातात घ्यायचंय, हातात घ्यायचं, देवासमोर बसायचं, तुमची जी काही आहे की हे हे दत्तयंत्र एवढं प्रभावी कर देवा की ह्याच्यातनं कुठलीही वाईट शक्तीचा प्रभाव म्हणजे आमच्यापर्यंत येऊ देऊ नको. मग श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, एक माळ, अकरा माळ, एक हजार, किती वेळा तुम्हाला इच्छा होईल तेवढ्या वेळ म्हणायचं. रोज घेऊन बसलात तरीही चालेल, चांगली गोष्ट आहे. तर श्री गुरुदेव, आणि जेव्हा तुम्हाला तुमच्या गळ्यात मन ते आहे ना, तुमच्या खिशात जरी आहे ना, तरी तुम्ही ते रोज म्हणायचं, त्याच्याने तुम्हाला खूप फरक पडेल. आणि त्यानंतर तुमच्या ते खिशात ठेवा, हे करा. गळ्यात असेल तर रोज तुम्ही म्हटलं तर अतिउत्तम, ते आपोआप ऊर्जारहित होऊन होत जाईल, ऊर्जा त्याच्यामध्ये बनत राहील. त्यामुळे ते खूप छान असतं. मुलांच्या शक्यतो गळ्यात ते घालावं, त्याने खूप फरक पडतो, इतका फरक पडतो की तुम्हाला कुठूनही तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही, म्हणजे या अशा करणी बाधा या गोष्टींचा. त्याचबरोबर तुमच्या मुलांना दोन मिनिटं का होईना श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, दोन मिनिटं का होईना बसून त्यांना म्हणायला लावा, म्हणायलाच लावा.
दिगंबरा दिगंबराला किंवा तुमच्या घरात ते मंत्र लावून द्या, आपोआप त्यांना ते म्हणायची इच्छा होईल, त्यांना तिथे बसवा, म्हणायला लावा. जेव्हा त्यांच्या तोंडातून ते उच्चार होत राहील ना, दत्तगुरूंचा जो आपण म्हणतो ना कवच त्यांच्यावर तयार होईल आणि त्यांना त्रास होणार नाही. त्याचबरोबर त्या मंत्र म्हणताना ज्या कोणत्या उदबत्तीचा अंगारा असेल ते असेल ते तुमच्या मुलांच्या कपाळी ब्रह्मस्थान हे जो असतो, ब्रह्मस्थळ जे असतं ना तिथे लावायचं. त्यांनी सुद्धा मुलांना कधीच त्याचा त्रास होत नाही. रोज संध्याकाळी श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त आपण जरी म्हटलं तर ते उदबत्तीचा अंगारा आपल्या मुलांच्या इथे लावायचा, छातीला लावायचा, गळ्याला लावायचा, त्यांच्यावर सुरक्षा कवच तयार होतं. ही गोष्ट करून बघा, तुम्हाला रिझल्ट्स मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरात कधी अशी बाधा होऊ नये, नकारात्मक शक्ती येऊ नये, त्यासाठी तुमच्या घरात तुम्ही स्वतः उच्चारलं अतिउत्तम. नाही जरी उच्चारायला वेळ मिळाला तर कमीत कमी घरात श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा उच्चार घरात झालाच पाहिजे. कारण दत्त म्हटले की कुठलीही वाईट शक्ती येऊ शकत नाही, जवळ काय आजूबाजूला फिरकू शकत नाही. घरात दत्त असले की घरात कुठलंही व्यक् कुठलाही असा नकारात्मक तुमच्या घरात येऊ शकणार नाही. तुम्हाला वाटतंय घरात थोडी नकारात्मकता आहे, थोडं काही आहे, तर आपले बाकीचे जे उपाय मी तुम्हाला सांगत असते घरातली नकारात्मकता बाहेर पाडण्यासाठी, त्या करत जा. यांनी भरपूर रिझल्ट्स छान मिळतात. स्वतः मी अनुभव करते, मी या गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हते, पण मला स्वतः विश्वास जेव्हा बसला तेव्हापासून मी तुम्हाला सांगायला लागले. करून बघा, स्वतः तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.